घरी गेलं, घरी कोणाला माज नाही. घरी गेल्यावर काय काम काम सांगा त्यात आणि साखर आणि बुकणी आणि बाकीचं तर काय ना नाव ठेवायलाच अं, हीच नाही. नुसतं नाव ठेव काय पाहिलं काय लोकांना कळतच नाही. नुसतं दुसऱ्याचं कसं बा बघायचं ते डोक्यात गेले. त्याचा तो तुटा घेऊन बसलोय आता. तर बरं झालं इकडं निवांत आहे. आता कोणी येणार बी नाही आणि जाणार बी नाही. येईन. बरं येऊ टाका इकडं, आराम तरी भेटेल. हे तात ग घरी गेल्यावर यायला अवघड काम आहे.
काय चाललंय?
अहो, काय चाललंय? तुम्ही कसं काय इकडं?
काय ना बुवा, आलतो.
माझ्याकडं
लय गणगणित काय?
काय सांगितले ते गणगण आहे, डोकं दुखायला लागले माझं.
आ ते बायको गेली वाटतं मारायला.
पण तुला काय करायची काय?
अरे प मला ऐकाय मिळलं म्हणून बोललो मी.
ऐकाय भेटलं दुसऱ्याचं काय आलं तुम्ही उचापाचा करत असता, मला हेच काय कळत नाही तुमचं. पण
अरे चांग चांगल्यासाठीच म्हणतोय ना.
मग तिथं आलंय कसं काय भावा, बरं आहे का, तुला मला टेन्शन आहे का हे विचार. तुझी बायको गेली नाही दुसऱ्याचं नुसतं वाकून बघा.
अहो ऐकाय मिळ म्हणून म्हणायची पाळी आली ना. हा
पण तुला चौकस करायची मला सा कळणच काय कोण सांगितलं?
हा असं दोन चार जण बोलत होते, मी आपलं ऐकलं.
मी मी काय ऐकलं तरी पण तुम्ही बोलायचं काय दिसतं तुम्हाला उचापाच्याशिवाय काम कामच नाही. माझं एक तास म- डोक्याला टेन्शन घरी गेले.
अरे एवढंच नाही आता टेन्शन म्हणतो टेन्शन बायको किती की आणि तुला असं उघडा बॉम्बे बॉम्बे तू काय पांघरून आहे का नाही?
हां ए बाबा आला का तुम्ही मा मापच काढा आला का? मग कपडे काढे तरी माफ करताय, बायको गेली तरी माफ करताय, आणि आता काय करा तुम्हाला?
काय करा?
मा मागच लागत का तुम्ही?
अरे आम्हाला देखवा नाही तुझा हाल. हा
बघा मा मागे लय टेन्शन आहे, बायको गेली, घरी गेले बी वेगळं टेन्शन आहे.
हा हम्म.
त्यामुळे तुम्ही ना असं लोकांना गेली असं सांगूच नका. तुम्हाला करायची काय माझं ही सांगा एकदा शेवट.
आम्हाला दुसरं काय बा तुझं म्हणजे असं दिसतंय मग तू असं कर ना, दुसरं जमल काय?
हं. हां एकानेच माझ्या बारगाडा उघडा केला
हा त्याच्या आईला तू कोणत्याच बाजूला लागा काय माणूस असशील तू?
लगेच साधारण गाड्या नुसतं टेन्शन द्यायचं काम आहे. मला जायचं तुम्ही त्यापासून लांब गेलेलं परवडलं मला, शपथ गेलेलं परवडलं.
लांब जाऊन जाऊन कुठं जाणार, गावात राहणार ना.
अहो गावाच्या बाहेर जाईन रे मी राहा, तुमच्यामुळे ना मला लय टेन्शन आलं. तुम्हाला काही गरजच नाही माझ्या उचलपाची.
अरे टेन्शन आलं टेन्शन तुझ्या भल्या करता सांगतोय आम्ही.
हे भला करताय का?
मग
आल्या मग बोल विचारतात सुख दुःख ते महत्वाचं.
आपण विचारलं ना, आता तू दिसलाच तसा ना त्या अवस्थेत. हा अंगात नाही पांघरून, हा डोकं खाजीत बसलाय. हो
वाटलं होतं मी दुसरी गावाच्या बाहेर बसलो तर मोठ्या झाडाखाली इथं कोण जखमा नाही मारायचं, पण तुमच्यासारखे माणसं आहे ना माणसाला जगून देणार नाही.
पण हाय काय डोक्यात मग?
हो दादा मी जातो घरी, तुमच्या नादाने माझं टेन्शन आलं.
बघला का? अरे बघ हे
तुम्ही काय गावातले माणसं आहेत तुम्ही,
अरे काय काय आईला काय करणार हो?
बघा तिकडे उठव.
ती टेन्शनच झालं त्याला आता. हो त्याला काय याला ना आता असंच करा, सारखा टेन्शन मध्ये घ्यायचा.
अरे कुत्र्याच्या वाणी पाय मारला.
अहो तुम्हाला
अरे माणसाच आहे का काय?
अहो सियान दिसना का तुम्हाला?
आणि म्हणतोय शान.
तुम्हाला हसत आहे तुमचा मित्र तुमच्याकडे बघतो मी पण माझ्या हसत आहे.
आयला पाय मारला त्याचा.
आता यांच्याकडे आता काय करावं, यांच्या बघतोच मी बी.
काम तरी किती करावं, येऊ दे आता बघते जरा. हा आल्यावर बघते आता. लय
अहो वहिनी काय करताय?
काय नाही झाडून घेते. अहो आमच्या मालकाला आमच्या मालकाला बघितलं का?
इकडे बघा, इकडे बघा. अहो तुमच्या मालकाचं तेच सांगायला आलोय मी.
काय
तुम्ही सगळा इथं जाडून घ्या, आता तुमचा मालक तिकडे आईस करतोय. हा आता मी तिकडून आलो त्याला सांगत होतो दारूच्या आड्याच्या बायपाशी ते दारू पितोय.
काय ऐश केली काय म्हणता?
मग मी तिथून त्याला नको म्हणलं तर तो पित होता.
आता बाई मी बघते जरा थांबा आल्यावर. बरं झालं तुम्ही सांगितलं मला.
आणि मग मी त्याला नको नको म्हणतो, मला पिऊन द्या. मी आलो इकडे माघार, मग मी सांगतो घरी.
तुमच्या पायाला काय झालंय?
अहो काय नाही, पायाला थोडं हे झालं त्यामुळे बाकी नाही काय झालं पायाला.
नाही लय लंगडं चाललंय म्हणून म्हणलं.
चालतंय काय नाही, तेवढं बघा ते आईस करतो ना तुम्ही. तुम्हाला मोल करे म्हणून घरी आणले का तुम्ही?
येऊ दे बाई आता मी तर ना कामाने वैतागून गेले.
हा
आता येऊ दे, आता आल्यावर ना मी पण आता चांगली खाई खाईच काढते आता. हा
हा ते मी सांगितलं होतं, पण तुम्हाला असं वाटतं तुम्हाला मोल करून आणले ते आईस करतोय.
अहो अजिबात कामावर लक्ष नाही म्हणा.
मग
येऊ दे आता आल्यावर मी बघते जरा, आल्यावर बघते आता.
हा बघा बघा, जा मी जाऊ का? बघा चालते मला टाकलं आपलं पेटायचं काम तर केलं.
हा हा जा आता तुम्ही. बघते आता येऊ दे ग. आता बघतेच. हा मला सांगतात इकडून आलो तिकडून आलो, दारू पेत बसल्यात होय. हा म्हणजे मी काय मोल करीन नाही घरी, नुसतं काम रोज रोज कामच करीत राहायचं होय म्या. हा ह्यांनी उठायचं सुटायचं ना आईस करायची दारू प्यायला पाहिजे. मग कधीच नाही दारू प्यायलेलं ना आता दारू प्यायला. पण आता मी आता चौकशीच करणार आहे नीट नीट. येऊ द्या मला. आलं आता हे सो हे काय तुमच्या सोबती?
का काय झालं?
हा काय झालं म्हणजे दिवसभर तुम्ही दारू बाय दारूवाडीची इथं. हा कुणी सांगितलं म्हणजे?
कोणी सांगितलं? हा कोणी सांगितलं तुला घरी येऊन?
अहो तुम्हाला वाटाय पाहिजे ना काहीतरी.
कोणी काही सांगेन
हा
हो, असं असं काही नाही.
घरी येऊन.
अहो पण काय पटलं पाहिजे ना,
अहो नाही
अ, अहो
या,
नाही नाही
मी अहो नाही मी अरे मी गेलोच नाही ना कुठं, पण मी गेलोच, अरे मी गेलोच नाही कुठं, मी गेलोच नाही.
पटलं पाहिजे ना जरा तरी पटलं पाहिजे, पटलं पाहिजे ना. कवर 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 कवर. हा
मी ह्यांच्या बरं आहे, ह्यांना विचार
अजिबात
ते माणूस काय खोटं
तू. कोण?
नाही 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 अजिबात नाही.
सांगन काय?
खोट खोटं सांगितलं दिसतं कोणतरी.
मी ह्यांच्या बरं आहे. सक कोण आलं होतं?
खोटं सांगन काय?
कोण आलं होतं सांगायला?
ते आलत बाई एक जण पायाने लंगडत लंगडत.
कशाहून कोणाचा बी विश्वास ठेवतील, काही बी करती, एवढ्या चांगल्या माणसात एकटा मला मारती वे.
अहो तुम्ही दिवस दिवस घरी नसता. हा
पण झालंच काही तुम्हाला सांगत नाही, काही नाही, आले आले लगेच.
दहा रुपयात बसता तुम्ही.
मी दारू तरी पाहिली का आतापर्यंत? तेव्हा मी दारू पिऊन येईन.
आता यांच्यासारख्याच संगतीला मानल्या.
घे बरं तोंडाचा वास आलाय का माझा, मी दारू पिऊन आलोय म्हणून?
अहो पण यांच्या सारख्यांच्या संगतीला मानल्या मग मा
अहो नाही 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 अजिबात दारू नाही पिले ते.
कोण आलं होतं सांगायला?
मग काय ते काय खोटं बोलते का? आलतं बाई ते कोणतरी पाय लंगडत लंगडत आलतं, पायाला काहीतरी झालतं.
हा त्यो संजय तर नव्हता.
मग अशी आपण त्याला त्याचा पाय भरला म्हणून हसलो ते होय.
हा हा
तो लंगडत आलता, पाय पुशीत आलता का?
हा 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 तेच आलते.
अरे त्याचं काय ऐकते तू? त्याचा पाय भरला म्हणून आम्ही त्याला हसलो, त्याचा कुसूर काढला असं.
आम्ही आम्ही हसलो त्याला.
असं झालं काय?
हा
पण मला काय खोटं नाही वाटत,
आता
आता काय वास येतोय का माझा?
खरंच वाटतंय.
आम्ही आता चांगलं बोलतोय ना, का मी पेल्यागत बोलतोय? काय कशावर मी कोणाचा विश्वास ठेवू?
आता मला तर येऊन सांगितलं बाई त्यांनी.
नाही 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 त्यांनी कुसूर काढला, एकाची दोन सांगितले याला काहीतरी.
काय कशाला कोणाचा विश्वास ठेवती? माझा विश्वास ठेव जरा.
आता तुमच्या विश्वासच ठेवायचा बघा.
बघा आता
हा ये ये जात आहे कुठं बी.
चांगला मार खाल्ला बा तुम्ही.
काय झालं, तुम्ही रस्त्यावर का उभे राहिले?
ही बघा ना, जाडून आणि ती मला ती म्हणते मी पिऊन आलो बघा. हा, हा. मी माझा वास येतोय का?
नाही लय नाही येत, नाही नाही म्हणजे
नाही, नाही,
नाही
येतच नाही,
नाही.
नाही यार.
अरे नाही,
लय येतच नाही मला असं म्हणायचं.
बस
आबा बाबा हाणू नका, हाणू नका.
माझा अरे माझा अरे पण मला मी पिलोच नाही ना.
ओ वहिनी थांबा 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 तुम्ही थांबा. अहो येतच नाही माझं असं मला म्हणायचं होतं, पण ते तोंडात तुमची ते ते गेला शब्द
मग आता तुम्ही काय म्हणले येतोय थोडा.
अरे अरे माझा वास नाही येत, मी पिलोच नाही.
माझा, डबल शब्द झाला
मी कस काय दारू पिन? मी तुम्हाला दिसलो कधी दारू पिलेलं? तुम्हाला दिसलो का कधी?
नेमकं म्हणजे हे दारू पिलेत म्हणून तुम्ही हाणता होय त्यांना.
अहो तुम्ही ह्या बापुरावला विचारा.
काय वहिनी,
अहो, ती दारू पिले नाही, दारूच्या दुकानातून जाताना दिसले तुम्हाला ते.
अरे राय काय सांगता तुम्ही त्यांना?
अहो मला नाही, मला कोणतरी सांगितलं येऊन, ते संजयनी सांगितलं
मी दारू तरी पिन
अहो ही तिकडे
मला येऊन.
का कधी?
आमच्या पशीच होती, कशाने दारू पेलं?
हा यांच्या बरोबर होतो मी.
कोणाचं ऐकायचं? कोण म्हणलं तुम्हाला?
आणि ते पिले तर लय पिले.
नाही म्हणलं कोण मला सांगा.
ते पायाने काहीतरी पायाला काहीतरी जात ते नाही का म्हणलं ते
नीट सांग मला कोण म्हणलं, कोण म्हणलं मी काय
पायाने कोण लंगडत होत?
संजय.
कोण लंगडत होत पायाने?
हो पाटील लावा बरं त्या संजयला फोन.
तो
संजय आता होय.
हा
थांब, फोन माझा घरी राहिला, इकडे द्या तुमचा फोन आहे माझा नंबर दोन पाठ आहे माझा.
ती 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 संजय मागाशी ना त्याचा पाय भरला, आम्ही त्याला हसलो बहुतेक म्हणून तो सांगायला हिला काहीतरी आलाय चुकीचं.
हॅलो, कुठे आहे तू? अरे इकडे काय भांडण लावलं तो वहिनीचं? तुझा पाय भरला म्हणून होय. अरे काय तुला आता डोकं आहे का काय? तू हा तुला गाठ पडून दे मग सांगतो तुला.
त्याला म्हणा तुला उद्या दाखवतोच मी, तू ये. हा
बघा आता वहिनी काय म्हणतोय इथं. वहिनीला सांग नीट समजून जरा. हा सांग.
हॅलो, काय सांगितलं बा भाऊजी इथं येऊन? हे माझ्या नवऱ्याला किती मारलं. हा दारू नाही पित म्हणलं तर म्या- माझ्याकडून मोकार मार बसवला का नाही त्यांना?
काहीतरी ऐकते चुकीचं कोणाचं बी लगेच हे करते.
अशा काही लावायच्या नाही कुणाच्या.
बरं जाऊ द्या, कळालं ना आता तुम्हाला?
बघा आता
हा ठेव फोन,
काय बी ऐकत नको जाऊ कोणाचं तू, आणि लगेच हे करते.
घ्या फोन तुम्ही. अहो एक मिनिट वहिनी, दुसऱ्यावर विश्वास ठेवण्याआधी आधी आपला माणूस विश्वासात नीट घ्या, नीट विचारा आधी.
असं हे लोकांसंग येईल मला काय खोटं वाटत काय?
भरोसा कोणावर ठेवायचा? आपल्या माणसावर आधी.
बाय बाय बाय, चुकलंच माझ, चुकलं चुकलं.
परक्या माणसावर भरोसा ठेवून तुम्ही तर जीव मारता रे नवऱ्याला.
नाही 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 नाही, चुकलं बाय माझ.
का काय झालं पाटील, काय झालं पाटील, त्या बिचाराचा पाय भरला शेणाने आणि आम्ही हसलो जरा कुत्सितपणाने त्याला, आणि आम्ही हसल्यामुळं काय झालं, त्याला आला राग
असं नाही ना पाहिजे. मग हे तुमचं बी रागीन साहजिक आहे ना.
आणि मग
आपण
तुम्ही
त्याचा कुस
ही असली भांडणं लावायची का मग घरी येऊन?
नका सिने माणसं समजदार.
आणि मग त्याने कुसूर
त्याच
त्याला त्याला येऊ द्या, उद्या बघू त्याच्याकडे.
काढला.
ऐका ऐका, त्याचं चुकलं ही मान्य आहे, पण तुमचं बी चुकलं. एखाद्याला थांबा वहिनी, तुम्ही एखाद्याला जर असं अपमानास्पद वाटतंय का नाही, तुम्ही हसले म्हणल्यावर
आवाज दिवस दिवस धरलं.
हो हो त्याला नाही झाली ना आमची
मग तुमची चूक झाली का नाही इथे?
झाले.
अहो आज त्याच्यावर वेळ आली, उद्या आपल्यावर बी येते ना, आलीच की तुमच्यावर वेळ.
अहो नाही, ती अचानक पाय भरला म्हणून
हो हो बरोबर
त्याच्यामुळं असे कुठाने कधी करायचं नाही, दुसऱ्याला कधी हसायचं नाही, नाही तर आपल्या वेळ येते.
हसलो.
आलं लक्षात?
आप आपण जर दुसऱ्याला हसलो तर आपल्याला बी लोक हसायला कमी करणार नाही, याच्याहून हे सिद्ध जात.
आणि गोडीने राहा. उघडच आहे, म्हणूनच म्हणतो असं दुसऱ्यावर हसू नका अजिबात कधी.
दुसऱ्याच्या आधी विश्वास ठेवण्यापेक्षा आधी नवऱ्यावर विश्वास ठेवायचा आणि मग काय असेल तो निर्णय घ्यायचा.
हा कळालं ना आता?
हा, हा.
चला आता तुम्ही संघ म्हणले आधीच नीट समजून सांगायचं, तुम्ही बसले त्यांचं
चला अहो
चहा तरी पाजवा
भांडण लावून.
काय ते सुरू झालं त्यांचं काय
त्यांना, चहाला तरी
चला आता, चला
सांगायचं.
म्हण ना,
बापराव.
चहा पिऊन जा की.
चहाला तर
आता नको नको नको.
नाही नको आता, परत परत वेळेस.
नको का? बर बर, जाऊ द्या जाऊ द्या.
काहीतरी करू नको रे तू लोकांचं ऐकून. आले
बाया किती मारलं बाया ना, खोटं सांगितलं त्या माणसाने.
लागले इथं.